सूर्यप्रकाश खूप महत्वाचा आहे, पण फक्त व्हिटॅमिन डी साठी का? तर नाही. सूर्यप्रकाश शरीर, मन, पंचेंद्रियांना जागवणारा एक नैसर्गिक स्रोत आहे. विशेषतः सकाळी सूर्योदयाच्या नंतरचा जो दोन तासांमधला प्रकाश आहे हा बेस्ट असतो. अशीच जर नैसर्गिक माहिती किंवा जीवनशैली शिकायची असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सकाळचं ऊन घेतल्यामुळे काय होतं तर नैसर्गिक व्हिटॅमिन डी तयार होतं, ज्यामुळे हाडं, आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. दुसरं म्हणजे सर्कॅडियन रिदम, म्हणजे आपल्या शरीराचं जे जैविक घड्याळ आहे ते सेट होतं आणि छान जातो दिवस आपला. तिसरं, मेंदूत सिरॅटोनिन नावाचं रसायन तयार होतं, ज्यामुळे मूड सुधारतो, स्ट्रेस कमी होतो आणि झोप सुद्धा चांगली येते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी सूर्यप्रकाशात किमान पंधरा वीस मिनिटं जाणं, काही व्यायाम करणं, सूर्यनमस्कार करणं ही बेस्ट सवय आहे. एखादं झाड आपण दिवसभर सावलीत ठेवलं, त्याला ऊन, हवा, उजेड लागलंच नाही तर त्याची वाढ होणार नाही. तसंच आपल्या शरीराचं, मनाचं आहे. नवीन ऊर्जा हवी असेल तर सूर्यप्रकाश हवा. ऋतूनुसार जीवनशैली ही प्रत्येक प्राणीमात्रासाठी नैसर्गिक आणि आवश्यक आहे आणि म्हणूनच सकाळच्या सूर्यप्रकाशात स्वतःला रिचार्ज करा, हाच आहे आजचा आरोग्य मंत्र.